सोलापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीने प्रजासत्ताक दिनी शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी मखमली टोपी आणि शाल पांघरून पालकमंत्र्यांचा सत्कार करून इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीने शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे देवेंद्र कोठे, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी आमदार दिलीप माने आदींची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच युवकांना रोजगार निर्मिती आणि शिक्षणाच्या विविध संधी उपलब्ध होण्यासाठी नूतन पालकमंत्री गोरे यांनी सोलापूरचा विचार करावा आणि भरघोस निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी किसन जाधव यांनी पालकमंत्री गोरे यांच्याकडे केली. यावेळी किसन जाधव यांनी आमदार कोठे यांचेही आभार मानले. यावेळी सचिन आंगडीकर, अजय गायकवाड, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड यांच्यासह इच्छा भगवंताच्या परिवाराचे सदस्य उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.